नमस्कार, वागदरा यूट्यूब वाहिनीमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की ज्यांची अनेक दिवसापासून इच्छा होती किंवा अजूनही आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये आपल्याला जॉब हवा आणि अनेक विद्यार्थी या परीक्षेकरता अभ्यास करत असतात, त्याकरता जे काही निकष असतात ते निकष पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मुंबई महानगरपालिका याच्या एच आर डिपार्टमेंट अंतर्गत नवीन भरती निघालेली आहे दोन हजार चोवीस करता. ती भरती आहे मानव संसाधन समन्वयक कनिष्ठ या संवर्गातील काही पदांकरता. आज आपण पाहणार आहोत त्या पदाची किंवा त्या परीक्षेकरता अर्ज करण्याची अंतिम मुदत काय आहे, पात्रता काय आहे, तसेच अंतिम वयोमर्यादा काय आहे, त्याचप्रमाणे ही जी पदभरती होणार आहे त्या पदभरतीकरता जो सिलेबस आहे, त्या परीक्षेकरता जो सिलेबस आहे तो सिलेबस पण आज आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, त्या अगोदर जर कोणी चॅनल आपलं सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचेल. चला तर मग बघूया ही जाहिरात, की जी जाहिरात आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आम्ही दिलेली आहे, ती तुम्ही काळजीपूर्वक वाचून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, ही जी जाहिरात निघालेली आहे या जाहिरातीमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या मानव संसाधन विभागातील मानव संसाधन समन्वयक कनिष्ठ या संवर्गातील पदांकरता आहे. याची एकूण पदं जी आहेत ती अडतीस पदं आहेत. तसेच या परीक्षेचा गट जो आहे तो क वर्ग दर्जाचा गट आहे. क वर्ग दर्जाच्या पदांसाठी ही परीक्षा घेतली जाते आणि या पदामधून ज्यांना नोकरी मिळेल त्यांचं जे सुधारित वेतन आहे ते सुधारित वेतन हे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार टोटल ग्रॉस पेमेंट तुमचं असेल निवड झाल्यानंतर. तसेच या जाहिरातीमध्ये एकूण जी काही पदं आहेत त्या पदांचं वर्गीकरण सुद्धा दिलेलं आहे, प्रवर्गनिहाय व सामाजिक व समांतर आरक्षण. त्याच्यामध्ये महिला, खेळाडू, तसेच माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर, पदवीधारक, अनाथ, दिव्यांग यांची आरक्षण वाईज तुम्हाला डिटेल रिक्त पदांची संख्या इथं मिळेल. मात्र आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे एकूण पदं जी आहेत ती एकूण पदं आहेत ती टोटल अडतीस पदांकरता ही परीक्षा होत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही जर परीक्षा द्यायची म्हटले की याची मॅक्झिमम वयोमर्यादा किती आहे, तर हे आरक्षणावरती डिपेंड आहे. अराखीव म्हणजे काय, खुला प्रवर्गातील जे उमेदवार आहेत त्यांची वयोमर्यादा ही किमान कमीत कमी अठरा वर्ष व कमाल अडतीस वर्ष इतकी राहणार आहे. तसेच मागास प्रवर्गातील उमेदवारांकरता ही वयोमर्यादा शिथिल करण्यात आलेली आहे, ती अठरा वर्ष किमान ते कमाल त्रेचाळीस वर्ष इतकी पाच वर्षाकरता ही वयोमर्यादा शिथिल असते. याशिवाय बाकी प्रवर्गामध्ये जे उमेदवार आहेत जसे की मागासवर्गीय उमेदवारांकरता आत्ताच आपण सांगितलं की त्रेचाळीस वर्षाकरता आहे, पण जे काही ओबीसी उमेदवार वगैरे आहेत की जे नॉन क्रिमिनलमध्ये मोडतात त्यांना नॉन क्रिमिनल असणं सुद्धा गरजेचं आहे. तसेच माजी स्वातंत्र्य सैनिकांकरता हे जी काही वयोमर्यादा आहे ती सुद्धा पंचेचाळीस वर्षापर्यंत राहील. तसेच भूकंपग्रस्त जे लोक आहेत त्यांना सुद्धा पंचेचाळीस वर्षापर्यंत ही सवलत राहील. तसेच खेळाडू आहेत ते खेळाडूंकरता मॅक्झिमम जी वयोमर्यादा आहे ती त्रेचाळीस वर्ष इतकी राहील. पण अंशकालीन पदवीधर म्हणजे सुशिक्षित बेरोजगार उमेदवारांकरता ही वय कमाल वयोमर्यादा जी आहे ती कमाल वयोमर्यादा पंचावन्न वर्ष इतकी राहील. तसेच दिव्यांग उमेदवार जे आहेत त्यांचे सुद्धा काही निकष पंचेचाळीस वर्षापर्यंत दिलेले आहेत. तर या परीक्षेकरता आपल्याला एक प्रश्न पडला असेल की या परीक्षेकरता शैक्षणिक पात्रता काय आहे किंवा कोण ही परीक्षा देऊ शकतं किंवा या पदाकरता अप्लाय करू शकतं. तर शैक्षणिक पात्रतेमध्ये पहिली कंडिशन सांगितलेली आहे की जो उमेदवार किंवा हा मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या कोणत्याही शाखेतील पदवी परीक्षा प्रथम प्रयत्नामध्ये किमान पंचेचाळीस टक्के गुणांसह उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. आणि किंवा या अटीला दुसरी अट दिलेली आहे की कोणत्याही शाखेतील पदवीधर नसेल मात्र तो उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या अभियांत्रिकीमधील कोणत्याही शाखेतील पदविका परीक्षा प्रथम प्रयत्नात पंचेचाळीस टक्के गुणांसह तो उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. ओके, तसेच दुसरी कंडिशन अतिशय महत्वाची आहे की जो उमेदवार ही या परीक्षेकरता अप्लाय करणार आहे त्या उमेदवाराने सॅप एच सी एम प्रमाणपत्र त्याच्याजवळ असणं गरजेचं आहे आणि इंडियन पेरोलमधील किंवा पेरोल कॉन्फिगरेशन किंवा रनिंग पेरोल इत्यादी कामाचा जो तीन वर्षाचा कमीत कमी अनुभव असणं आवश्यक आहे. तसेच जरी त्यानं पदवी प्राप्त केली, त्याच्याजवळ सॅप एच सी एम प्रमाणपत्र जरी असलं किंवा अनुभवाचा दाखला जरी असला तरी त्याच्या माध्यमिक शाळांत परीक्षेमध्ये म्हणजे त्याच्या दहावी परीक्षेमध्ये किंवा बारावी परीक्षेमध्ये मराठी किंवा इंग्लिश हे दोन जे विषय आहेत ते प्रत्येकी शंभर गुणांचे विषय असले पाहिजेत आणि त्याच्यात तो उत्तीर्ण झाला पाहिजे. तसेच चौथी कंडिशन आहे की उमेदवाराची जे शैक्षणिक पात्रतेसोबत संगणक पात्रता जे म्हणतो त्यासाठी M S C I T प्रमाणपत्र आवश्यक आहे. आणि तसं जर M S C I T प्रमाणपत्र नसेल तर त्यासाठी सुद्धा काही पूरक त्यांनी ऑप्शन दिलेले आहेत, जसे की दहावी व बारावी परीक्षेच्या अभ्यासक्रमामध्ये असलेले संगणक आणि माहिती तंत्रज्ञान I T समज हे विषय जर घेऊन तो उत्तीर्ण झाला असेल तरी पण ते चालू शकेल. पण M S C I T मला वाटतं प्रमाणपत्र बऱ्यापैकी सगळ्यांजवळ असतं.
याशिवाय आता ही जी निवड होणार आहे ही निवड कशाच्या बेसवरती होणार आहे, तरी मुंबई महानगरपालिका एक सामायिक परीक्षा घेईल, ती व बहुपर्यायी असेल आणि त्या बहुपर्यायी परीक्षेद्वारे या सर्व उमेदवारांची ही निवड करेल. मग ही जी परीक्षा आहे या परीक्षेकरता काही विषय आहेत का, तर येस, या परीक्षेकरता काही विषय आहेत. त्याच्यामध्ये मराठी भाषेकरता एकूण वीस गुण असतील, इंग्रजी भाषेकरता वीस गुण असतील, सामान्य ज्ञान याच्यासाठी वीस गुण असतील, बौद्धिक चाचणीकरता वीस गुण असतील आणि मानव संसाधन समन्वयक कनिष्ठ पदाच्या अर्हतेशी निगडीत जो मगाशी मी विषय सांगितला सॅप सर्टिफाईड अप्लाइड जे S A P H C M SAP with E R P, म्हणजे हे एक इंटिग्रेटेड टूल आहे. याच्या संदर्भामध्ये तुम्हाला हे एकशे वीस मार्क हे तुमच्या सॅप एच सी एम वरती विचारले जाणार आहेत, ते पण वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न असतील. आणि या परीक्षेचा जो कालावधी आहे तो टोटल मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी याच्याकरता चाळीस मिनिटाचा वेळ तुम्हाला दिलेला आहे. तर सॅप एच सी एमच्या नॉलेज बघण्याकरता तुम्हाला साठ मिनिटाचा वेळ दिलेला आहे. पण त्याच्यामध्ये कंडिशन एक आहे की उमेदवारांनी परीक्षेमध्ये प्राप्त केलेल्या गुणांच्या आधारे एकूण गुणांच्या किमान पंचेचाळीस टक्के गुण मिळवणाऱ्या उमेदवारांमधून निवड सूची तयार करून पात्र उमेदवारांची सर्वोच्च गुणवत्तेनुसार निवड करण्यात येईल. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला किमान पंचेचाळीस टक्के गुण मिळवणे अनिवार्य आहे. तसेच या परीक्षेसंदर्भामध्ये आपल्याला प्रश्न पडला असेल की मराठीमध्ये कोणते प्रश्न विचारले जाणार आहेत, तर मराठीमध्ये सर्वसामान्य जे आपण शब्दसंग्रह आहे, त्यानंतर वाक्यरचना आहे, म्हणी आहेत, वाक्प्रचार आहे, त्यांचा अर्थ, व्याकरण हा सिलेबस मराठीसाठी जो वीस मार्काकरता दहा प्रश्न विचारणार आहेत, म्हणजे प्रत्येक प्रश्न हा दोन मार्कांकरता आहे. तसेच इंग्रजीमध्ये शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, ग्रामर जे आहे ते तुम्हाला तिथे विचारलं जाईल. सामान्य ज्ञानमध्ये मात्र तुम्हाला मुंबई महानगरपालिका क्षेत्राचा भूगोल जो आहे तो तुम्हाला अभ्यास करावा लागेल, त्याच्यावरती काही प्रश्न असतील त्या क्षेत्राशी निगडीत. तसेच सामाजिक इतिहास, हवामान, स्थानिक बाबींची तसेच वैशिष्ट्यांची माहिती. आणि बौद्धिक चाचणीमध्ये तुम्हाला हे जनरल ॲप्टिट्यूड किंवा रिझनिंग याच्यावरती प्रश्न विचारले जातील. आणि जे तुम्हाला सॅप आहे, हे जे तुम्ही सॅप तुम्ही सर्टिफाईड कोर्स केलेला आहे त्याच्यावरती एकूण जे साठ प्रश्न आहेत एकशे वीस गुणांचे ते तुम्हाला विचारले जातील. तर ही जी जाहिरात आहे ही जाहिरात आपण पूर्णपणे आपल्या जी चॅनल आहे त्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण टाकणारच आहे. पण या परीक्षेचं शुल्क काय आहे का, किंवा ही जी परीक्षा आहे याच्या ऑनलाईन अर्ज दाखल करण्याचा कालावधी किती आहे, तर शेवटची तारीख ही पंधरा मार्च दोन हजार चोवीस इतकी आहे आणि नेट बँकिंगद्वारे प्रवेश शुल्क जे आहे ती भरायची तारीख सुद्धा पंधरा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत आहे. याचं जे शुल्क आहे हे खुल्या प्रवर्गाकरता एक हजार रुपये आहे, तसेच मागासवर्गीय प्रवर्गाकरता हे नऊशे रुपये त्याचं शुल्क आहे. तसेच हे जे परीक्षा शुल्क आहे हे ऑनलाईन स्वरूपामध्ये जे घेतलेलं आहे ते नॉन रिफंडेबल राहील असं त्यांनी या जाहिरातीमध्ये सूचित केलेलं आहे. तसेच प्र-, परीक्षा शुल्क जे माजी सैनिक कॅटेगरीमधून जे फॉर्म भरणार आहेत त्यांना कोणतंही परीक्षा शुल्क आकारलं जात नाहीये. तसेच या परीक्षेमध्ये तुम्हाला जे, अ, फोटो अर्ज जे काही तुम्हाला अपलोड करायचे आहेत त्या संदर्भामध्ये त्या फाईल कशा असाव्यात, काय असाव्यात, स्वाक्षरी कशी असावी, त्यानंतर त्या फाईलची साईज काय असावी या संदर्भामध्ये सुद्धा तुम्हाला माहिती दिलेली आहे. फॉर एक्झाम्पल स्वाक्षरीचा आकार वगैरे, हे जे काही फोटो वगैरे आहेत त्याचे पिक्सेल साईजेस एकशे चाळीस इंटू एकशे साठ किंवा त्याची फाईल साईज आहे ती दहा ते वीस के बी पर्यंत असण्याची गरज आहे. ओके, ह्याशिवाय या परीक्षेमध्ये जर आपण खाली बघायला गेलं तर आता तुमचं जे, अ, प्रवेश, अ, पत्र आहे किंवा या परीक्षेच्या इतर सूचना ज्या आहेत या सगळ्या सूचना तुम्हाला एस एम एस द्वारे पण कळवण्यात येणार आहे. त्याशिवाय तुमचा जो ईमेल त्यावेळी तुम्ही जर अर्जामध्ये दिलेला आहे त्या ईमेलवरती पण येईल. तसेच या संदर्भातली, अ, जी काही नोटिफिकेशन्स असतील ही मुंबई महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती सुद्धा देण्यात येणार आहेत. आता परीक्षेची केंद्र जी आहेत ही परीक्षेच्या केंद्रासंदर्भामध्ये तुम्हाला तुमच्या हॉल तिकीटवरती पण समजेल. त्या संदर्भामध्ये हॉल तिकीटवर तुमचं जे असणारं वेळ आहे, दिनांक आहे, हे सगळं परीक्षेच्या हॉल तिकीटवरती तुम्हाला नमूद केलेलं असणार आहे. फक्त ते तुम्ही ज्यावेळी परीक्षेला येणार आहे त्यावेळी तुमची ओळख पटवण्याकरता तुमचं ओरिजिनल आधार कार्ड किंवा पॅन कार्ड त्या एक्झाम करता असणं गरजेचं आहे. तसेच बाकी जे तुमचे डॉक्युमेंट्स आहेत ते मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेले आहेत की सॅप एच सी एम प्रमाणपत्र की जे गरजेचं आहे, त्यानंतर तुमचं अनुभवपत्र लागणार आहे किंवा तुम्ही पंचेचाळीस टक्के पहिल्या प्रयत्नामध्ये पदवी किंवा पदविका परीक्षा पास झालेला आहात त्यासाठीचं सर्टिफिकेट आहे ते सुद्धा तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्याची मॅक्झिमम साईज दोन एम बी पर्यंत आहे. किंवा माध्यमिक शाळेमध्ये जे तुम्ही शाळेचे जे गुणपत्रक आहे त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला मराठी आणि तुमचा असणारा इंग्लिश विषय जो तुम्ही उत्तीर्ण झालेला आहात ते सुद्धा तुम्हाला, अ, सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. ओके, तसेच शाळा सोडलेला दाखला ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमची कास्ट वगैरे नमूद असेल, त्याचप्रमाणे M S C I T certificate. मग आता हे जे आहे हे तुम्हाला अप्लाय करण्याकरता कुठेतरी लिंक पाहिजे किंवा यासाठी तुम्हाला तुम्ही तुमच्या मुंबई आपल्या मुंबई महानगरपालिका या वेबसाईटला गेल्यानंतर तिथं तुम्हाला एच आर डिपार्टमेंटच्या अंतर्गत तुम्हाला ही जाहिरात दिसेल आणि त्यांनी सांगितलेलं आहे की यांची जी काही पदं आहेत यासाठी ऑनलाईन अर्ज पुढील लिंक उपलब्ध करण्यात आलेली आहे. ही जी तुम्हाला इथं लिंक दिसते H T T P S I B P S online dot I B P S dot in slash B M C H R C S S P two three slash या वेबसाईटवरती तुम्हाला हे सर्व अर्ज तुम्हाला पाठवून द्यायचे आहेत. या संदर्भामध्ये अजून माहिती असल्यास मित्रांनो कॉमेंट करा, तुमच्याकरता तुम्हाला जी काही मदत करता येईल ते आम्ही नक्कीच करत असतो. विद्यार्थी मित्रांनो, आता वेळ झालेली आहे इथंच थांबण्याची. अजून काही जॉब संदर्भामध्ये जाहिराती असतील ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवू. पुन्हा एकदा ज्यांनी कोणी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉन आहे ते पण दाबा, जेणेकरून तुम्हाला अधिकाधिक जॉब वॅकन्सीज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.